आज माझ्याकडे पालक शिवाय कोणतीही भाजी शिल्लक नव्हती, कांदा टोमॅटो सुद्धा संपलेला, त्यामुळे अगदी झटपट मस्त झणझणीत डाळ पालक बनवला. तर त्यासाठी सुरुवातीला डाळ कुकरला लावून घेतली. 4 चमचे तुरीची डाळ स्वच्छ धुवून 15 मिनिटे भिजत ठेवलेली होती, म्हणजे कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये अगदी परफेक्ट शिजली जाते. पाण्यासहितच ही डाळ कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतली. यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, थोडासा हिंग, चवीपुरतं मीठ आणि 4 चमचे शेंगदाणे घेतले. यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून कुकरचं झाकण लावून घेतलं. आता कुकरला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. पालकच्या भाजीला एक वेगळीच चव असते, त्यामुळे फक्त पालकची भाजी केली तर मुलं इतक्या आवडीने खात नाहीत, पण या पद्धतीने जर यामध्ये डाळ घालून म्हणजे डाळ पालक बनवला तर मुलं खूप आवडीने खातात. तर इथे मी पालकाची एक जोडी घेतलेली आहे. थोड्याशा देठासहितच ही पाने तोडून घेतली. 2 वेळा ही पाने धुवून घेतली आणि यातलं पाणी निथळायला ठेवलं. तोपर्यंत एक मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. मोठी मोठी चिरून घेतलेली कोथिंबीर, मिरची आणि आलं खलबत्त्यामध्ये काढून घेतलं. हे मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता. थोडंसं मोठं मोठंच हे ठेचून घ्यायचं. मिक्सरला जरी लावून घेणार असाल तर थोडंसं मोठं मोठंच हे वाटून घ्यायचं. आता यामध्ये लसूण वापरलेला नाही, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या सुद्धा ठेचून घेऊ शकता. कमी मसाल्यातली आणि मस्त पौष्टिक बनणारी ही रेसिपी आहे. तर हे पहा, असं मोठं मोठं हे वाटून घेतलेलं आहे. पालकची पाने व्यवस्थित सुकलेली आहेत, अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. वाटून घेतलेला मसाला डाळ पालकसाठी तर वापरणारच आहे आणि त्यातलाच थोडा मसाला ताकाच्या कढीसाठी सुद्धा वापरणार आहे. इथे मी पालकची पाने 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हवं तर थोडा वेळ उकळत्या पाण्यातून सुद्धा ही पाने काढून घेऊ शकता. तर हे पहा, पालक बारीक चिरून घेतलेला आहे, एका भांड्यामध्ये काढून घेतला. सुरुवातीला मी ताकाची कढी बनवून घेतली. तर त्यासाठी 3 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा जिरे घेतले, थोडासा हिंग घेतला, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतली. कढीला अशी मस्त फोडणी बसली ना, कढीचा फ्लेवर आणखी वाढतो. त्यासाठी तेल चांगलं गरम असायला हवं. मगच या गोष्टी चांगल्या तडतडल्या जातात आणि फ्लेवर सुद्धा मस्त येतो. तर यामध्ये वाटून घेतलेला 1 चमचाभर मसाला काढून घेतला. काही सेकंद तेलामध्ये चांगला परतून घेतला. यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातली. हे सगळं चांगलं हलवून घेतलं. हळद फोडणीच्या तेलामध्येच घातल्यामुळे कढीला रंग चांगला येतो. यामध्ये अर्धा पेला ताक घेतलेला आहे आणि 1 पेला यामध्ये पाणी घेतलं. कढी बनवताना बेसनचा वापर शक्यतो मी करत नाही. माझ्याकडे दाटसर असलेली कढी कोणी खात नाही, त्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी यामध्ये वापरलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा साखर घातली. पुन्हा हे सगळं हलवून घेतलं. मंद आचेवरच याला हलकीशी उकळी काढायची, म्हणजे यातला जो मसाला आहे ना तो सुद्धा चांगला शिजला जातो. थोडंसं या कढीला ढवळत ढवळतच याची हलकीशी उकळी काढून घेतली. तर हे पहा, अगदी काही मिनिटातच मस्त खमंग चटपटीत ताकाची कढी बनलेली आहे. या वेळेमध्ये कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन कुकर थोडासा थंड झालेला आहे आणि हे पहा, डाळ आणि शेंगदाणे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता लगेचच मस्त याला फोडणी देऊयात आणि डाळ पालक सुद्धा बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा जिरे घेतले, 2 ते 3 सुकलेल्या लाल मिरच्या घेतल्या.
आता यामध्ये वाटलेला उरलेला सगळा मसाला काढून घेतला. तेलामध्ये हा मसाला काही सेकंद चांगला परतून घ्यायचा. यामध्ये मी लाल तिखट किंवा साठवणीचं लाल तिखट वापरणार नाही, कारण हिरवी मिरची सुद्धा आहे आणि सुकलेली लाल मिरची सुद्धा वापरलेली आहे. मसाला चांगला परतून झाला की यामध्ये बारीक चिरून घेतलेला पालक घेतला. याला पाणी सुटेपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. यामध्ये शिजलेली डाळ घालायच्या अगोदरच पालकाचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा. त्यासाठी काय करायचं, झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे वाफ द्यायची. पालक शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 5च मिनिटात भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर यामध्ये शिजवून घेतलेली डाळ काढून घेतली. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. डाळ शिजवतानाच यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे गरज असेल तरच यामध्ये थोडंसं मीठ ॲड करू शकता. यामध्ये आता कुठलाही मसाला घालायची गरज नाही, फक्त हे रवीच्या साहाय्याने थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे पालक आणि डाळ व्यवस्थित एकजीव होतात आणि त्यामुळे ही भाजी सुद्धा चांगली मिळून येते. तर हे पहा, फक्त एक उकळी काढून घेतली आणि मस्त कमी मसाल्यातला रबरबीत असा हा डाळ पालक बनून तयार आहे. गॅस मी बंद केलेला आहे. गरमागरम झणझणीत डाळ पालक बनून तयार झालेला आहे. तर 20 ते 25 मिनिटातच चटकदार कढी आणि झणझणीत डाळ पालक बनून तयार झालेला आहे. गरम गरम भाकरी, चपाती किंवा गरम गरम भातासोबत चवीला अतिशय छान लागतात. पालकची भाजी न खाणारे सुद्धा हा डाळ पालक खूप आवडीने खातील. तर कांदा, टोमॅटो, लसूण सुद्धा न वापरता अतिशय पौष्टिक अगदी झटपट लंच थाळी बनवून तयार झाली.